नमस्कार, आपण पाहता Samman desh ka या आमच्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, आज आम्ही पाहतो की मागील दिवसामध्ये vaishnvi hagvne जे पुण्यामध्ये, जे महाराष्ट्रात मधील जे प्रकरण घडलं की त्या महिलेने आत्महत्या केली, हत्या केली का आत्महत्या केली यावर आम्ही सविस्तर आपण काय मी सांगू शकत नाही. पण जे आम्हाला ज्या मुद्द्यावर गोष्ट आम्ही पाहतो की महिलांबद्दल आज आम्ही पाहतो की या 21व्या शतकामध्ये ज्या महिलेने आजकाल अनेक क्षेत्रामध्ये काम करत आहे, पण त्याच क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या ज्या महिला असतील, मुली असतील, तरुण मुली असतील, विवाहामध्ये त्यांचा विवाह होतो आणि विवाहामध्ये त्यानंतर अनेक प्रकारचे भांडणं त्यांच्यामध्ये उद्भवतात. कौटुंबिक वाद जे आहे, कुठेतरी बातमी पेपरला येते की बाबा या गोष्टीमुळं विवाहितेची हत्या झाली, तिने आत्महत्या केली, की तिला जाच झाला किंवा एक प्रकारचं अनेक प्रकरणामध्ये त्या कौटुंबिक सर्व त्यामध्ये सामील होतं. कधी कधी नावं टाकलं जातात की सासू सासरा, नवरा, दीर, ननंद असेल, या सगळ्यांचं नाव टाकलं जातं आणि कितपत ते दोषी आहे ते कोर्ट ठरवतं. पण मला आज सांगायचं आहे की आजकालची जी महिला आहे, ही महिला एक कोणत्या गोष्टीमध्ये ती सुरक्षित आहे का? ती महिला एक 21व्या शतकामध्ये चांगलं जीवन जगणारी महिला, एक जॉब करणारी महिला, ही महिला जेव्हा घरी असताना एक ती गृहिणी म्हणून असते, एक बाहेरची ऑफिसर म्हणून किंवा ऑफिसमधली एक अधिकारी म्हणून नाही, तर घरामध्ये ती असणारी गृहिणी. पण याच गृहिणीला जे घरामध्ये त्रास सहन करावा लागतो त्याबद्दल आम्ही थोडंसं बघत आहोत. पाहतो सासू आणि सून, हे सासू आणि सुनाचं जे वाद जे आहे हे आत्तापासून नाही, अनेक वर्षापासून आहे. ह्या वाद जे आहे, हे युद्ध जे आहे हे अनेक वर्षापासून पेटलेलं आहे. हे युद्ध थांबण्याचं नाव काय घेणार, कारण का सासूच्या असती तिचा आरोप असतो की माझी सून घरामध्ये व्यवस्थित काम करत नाही, माझी सून हे करत नाही, सून असं करते, सून माझी उलट बोलते किंवा सून जे काय आहे ती सासू आपल्या सुनेविषयी तक्रार करत असते. त्याच्यानंतर आम्ही पाहतो की सून सुद्धा सासूविषयी की माझी सासू मला बोलते, माझं हे करते, या गोष्टीमध्ये दोघांचा वाद जो आहे हा विकोपाला जातो. त्याच्यामध्ये अनेक माणसं जे आहे ते भरडली जातात, म्हणजे इथं घरामध्ये माणसं येतात आणि मग कुठेतरी ही महिला एक जाच तिला होतो आणि ही महिला कंटाळून आपल्या जीवाची आत्महत्या करते. ह्या गोष्टीमुळं आज मग पाहतो की महिलांना होणारी छळ आहे, ह्या छळामध्ये अनेक गोष्टीमध्ये आम्ही पाहतो की हुंडाबळीमुळे सुद्धा ह्या गोष्टीमध्ये महिलांना त्रास दिला जातो. ह्या तू हे घेऊन ये, तू इतकं दिलं पाहिजे, तितकं दिलं पाहिजे, हे करतात. पण मी ह्या गोष्टीला आम्ही सांगू शकेल की जो हुंडा देतो तो सुद्धा तेवढाच दोष आहे आणि घेणारा पण तेवढाच दोष आहे. हुंडा का द्यावा? ही हुंडाची जी प्रथा जी आहे ही जुनी आहे. मला माहिती आहे की एवढ्या लवकर ती गोष्टी सुधारणा होणार नाही, पण कुठेतरी हळूहळू ह्या सुधारणा होत चाललेल्या आहे. मग जर आम्ही विचार केला पाहिजे की जर आम्ही 21व्या शतकामध्ये आम्ही राहतो तर आम्ही जरा थोडं आमचं विचार हे आमचे मॉडिफाय असलं आणि त्या शतकामध्ये विचार पण आमचे तसेच असले पाहिजे. साल बदलतं पण आमचे विचार त्याच गोष्टीमध्ये. आम्ही पाहतो की आम्ही सासू आणि सुनेचं या गोष्टी असं एक कुणीतरी एक म्हणून गेलं, ती म्हण आहे, 100 माणसं एकत्र राहतील पण दोन महिला एकत्र कधी एका घरात राहू शकत नाही. कारण का, एक स्त्री दुसऱ्या स्त्रीला समजून घेत नाही. एक स्त्री हमेशा दुसऱ्या स्त्रीच्या विरोधामध्ये असते, प्रतिस्पर्धी आहे. आणि पाहतो की सासू सून, ननंद भावजई, जावा जावा, मायलेकी, बहिणी बहिणी, ह्या ज्या महिलांचा आहे कुठे ना कुठे घरामध्ये सुद्धा वाद होतात. पण कधी कधी ह्या वादामध्ये पुरुष मंडळी सुद्धा कधी कधी सहभाग घेते. जर मी हे सांगेल की सासूने जर आपल्या सुनेला आपली मुलगी म्हणून जर तिला सांभाळलं किंवा मुलगी म्हणून तिला जर वागणूक दिली तर मला असं वाटतं की जे हे होणारे जे युद्ध आहे हे कधीतरी थांबलं जाईल. जर एखादी सासू म्हणते की माझी मुलगी सुखामध्ये राहिली पाहिजे, तिला असं वाटतं, प्रत्येक आईला वाटतं. आणि मग आम्ही आमच्या घरामध्ये आमच्या सुनेला का त्रास देतो? आम्ही आमच्या सुनेबरोबर का वागतो?
आम्ही आमच्या मुलीला सुखी पाहावंच वाटतं, पण जर आमच्या घरामध्ये असलेली सून जे आहे, आम्ही तिला कशा प्रकारची वागणूक देतो? माझ्या माता भगिनी आहे, मला कोणाचं तुम्हाला हे मन दुखवायचं नाही. मला आज जे आहे या माझ्या या चॅनलच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की हे जे आहे एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला समजून घेणं फार गरजेचं आहे. पण खेदाची गोष्ट ते होत नाही. अनेक क्षेत्रामध्ये महिला एकमेकाच्या विरुद्धामध्ये आहे. ऑफिसमध्ये तर काही गोष्टी असतात एखाद्या ऑफिशियल कामामध्ये, मला त्याबद्दल नाही, पण जर घरामध्ये पाहिलं, घरामध्ये इतर गोष्टीमध्ये सुद्धा आहे, एक महिला एक दुसऱ्या महिलेच्या विरुद्धामध्ये का? आम्ही म्हणतो की हे युद्ध जे आहे, हे प्रकरण जे आहे थांबलं पाहिजे. पुरुष अत्याचार करतो, आम्ही पुरुषांना करतो, हे आमच्या हे करतात, मान्य करतो, ते करत असतील, ते दोषी असतील, मी त्याला हे करत नाही, नाकारत नाही. पण आम्ही स्वतः आमच्या मुलीला, आमच्या सुनेला आम्ही कशा प्रकारची वागणूक देतो? का इथं थांबत नाही युद्ध? ह्याला कोण जबाबदार आहे? आज ते आम्ही पाहतो की vaishnvi hagvne जे पुण्यामधील जे प्रकरण जे घडलं आज बहुचर्चित आहे आणि आम्हाला पाहतो की पूर्ण आज सोशल मीडियावर, इतर मीडियावर याच प्रकारच्या बातम्यांनी आज जे काय आहे ते सगळं गोष्टी भरलेलं आहे. आज आम्ही पाहतो की पुण्यामध्ये आणि पुण्यामध्येच काय अनेक ठिकाणी अनेक प्रकरणं आम्ही पाहतो की महिलांवर होणारे अत्याचार. सरकारने केलं की आरक्षण दिलेलं आहे, सरकारने महिलांना होणारे जे काही गोष्टी आहे त्यासाठी काही योजना राबवत आहे, महिलांना सुरक्षा सुद्धा त्यांना प्रदान करत आहे. पण ह्या गोष्टीचं काय, महिला महिलांचं होतं आणि त्याच्यामध्ये ती महिला दुसरी एक घरातील मुलगी सून असो, ती जीव देती, आत्महत्या करती, ह्याला जिम्मेदार कोण? मग ह्याला ज्याच्यामध्ये मग अनेक प्रकारचे कॅरेक्टर, अनेक प्रकारच्या भूमिका केलं जातं की बाबा नवरा मला त्रास देतो, आईचं ऐकून हे करतो, नवरा मला पैशाची मागणी करतो, ज्या माहेरचे कोण लोकांकडून पैसे घेऊन या. का महिलांनी येऊन पैसे घ्यावे? का त्या मुलीने पैशाचं काय तिच्या बापाच्या घरी झाड नाही की हलवलं आणि पैसा घेऊन आले. आणि आम्ही पाहतो की सुरुवातीला जेव्हा आम्ही हुंडा घेतो, हुंडा घेणारा आणि देणारा दोष आहे. हुंडा हे प्रकरण जे आहे हे थांबलं पाहिजे. जर ज्यांना इतकाच तुम्हाला जर होत आहे पैसा खर्च करण्याचा, तर गरीब मुलींना त्यांचं शिक्षण करा, लेकरांचं शिक्षण करा, त्यांच्या इथं गरीब लग्नामध्ये त्यांना मदत करा.
चांगला काहीतरी करा, पण विनाकारण पैशाचा ऊत येऊ देऊ नका. आम्ही पाहतो धनाढ्य श्रीमंत आहे, 51 तोळे इतक्या लाखाची गाडी येते. काय आम्ही लग्न करतो की आम्ही बिझनेस करतो हेच आता समजत नाही आम्हाला. आणि मग आम्ही आज कोणत्या प्रकारचं पाऊल आज आम्ही उचललं पाहिजे? महिलांना होणारे त्रास, त्यांची समस्या, पोलीस स्टेशनमध्ये अनेक प्रकारच्या फायली ज्या आहेत त्याच्यावर धूळ खात पडले आहे. हे प्रकरण थांबायला तयार नाही. आणि सून आपल्याला हे करते की आजकालच्या मुलींना काही गोष्टीमध्ये हे होत नाही, तर लगेच मुली आपल्या परिवाराला घेऊन वेगळं होत आहे. अनेक ठिकाणी रूम मुलाला घेऊन मुलगी एक तिचा वेगळं घर रूम घेऊन राहत आहे नवऱ्याबरोबर. त्यामुळे सासूच्या मनामध्ये आपल्या सुनेविषयी एक प्रकारचा राग येतो. आणि जेव्हा तीच सासू सांगते की बाहेरच्या लोकांना की माझी सून माझ्या मुलाला घेऊन बाजूला राहायला गेली आहे. हे युद्ध जे आहे हे युद्ध थांबणं फार गरजेचं आहे. ह्या युद्धामध्ये आम्ही पाहतो, आज मला माहित नाही की आज माझे या चॅनलच्या माध्यमातून जे माझं जे मार्गदर्शन ऐकून कितपत ज्या महिला आहे त्या जागृत होती. महिलांना तुम्ही जागृत व्हा, स्वतःला सक्षम बनवा, आपला जीव किंवा आपला आत्महत्या देऊ नका, कारण जीव हा अनमोल आहे. आणि जेव्हा एक स्त्री जेव्हा आत्महत्या करते, मुलगी ती आत्महत्या करते, आपलं जीवन संपवते, तर तिच्या मध्ये असेल तिचं लेकरू असेल, जे लेकरं असेल ते रोज मरतात. कारण का? कारण त्यांची आई त्यांना त्या अवस्थेमध्ये सोडून गेली आहे आणि तिने आपलं जीवन यात्रा संपवलेली आहे. मला एकच सांगायचं आहे की आज या ठिकाणी महिलांना होणारे त्रास थांबले पाहिजे आणि महिलांनी एकजूट करावी. मी ते हे सांगेल, सासू आणि सुनेचं, सासू आणि सुनेने जर चांगलं प्रेमाने राहिलं, आपल्या सुनेने आपल्या सासूला आपली आई म्हणून समजावं. मी फक्त सासूबद्दल बोलणार नाही, सुनेने सुद्धा आपल्या सासूला आई म्हणून समजावं, आई म्हणून त्यांचा आदर करावा, सासूला आपले वडील म्हणून त्यांचा आदर करावा, हे कर्तव्य आहे.
आणि पाहतो की अनेक ठिकाणी मुलींवर, आजकालच्या मुलींवर बलात्कार केला जातो. तर त्या गोष्टीमध्ये जे आहे, आम्ही पाहतो की काही कारणं असतील, मला त्याची इतके कारण माहीत नाही. पण एक गोष्ट आहे की आमची जी भारतीय संस्कृती आहे, ती संस्कृती म्हणजे आम्ही आमचा पेहराव जो आहे, आमचे कपडे आम्ही कशा प्रकारचे नेसतो, त्यामध्ये आमचं आहे. तंग कपडे घालून एक इकडे तिकडे फिरणं, रात्रंदिवस, रात्रभर एखादी मुलगी घराच्या बाहेर तिच्या फ्रेंड बरोबर फिरते आणि मग आम्ही पाहतो की कुणी रात्रीच्या टायमाला काही दारू लोक पिणारे लोक, काही इतर चौकामध्ये फिरणारे, बसणारे लोक, रात्रीच्या टायमाला टोळके टवाळके फिरणारे लोक, मग ते काही बोलतात आणि मग ती म्हणते की माझी छेड काढली. मुलींनो, मी ह्या मताचा नाही की तुम्ही हे करावं. तुम्ही एक चांगलं पेहराव करता, ठीक आहे, तुमच्या जसं तुम्हाला वाटतं, पण आपल्या घरामध्ये वेळेमध्ये यावं आणि आपल्या वडिलांची मान खाली जाऊ नये म्हणून स्वतःला एक चांगल्या प्रकारे मजबूत करा. रात्रंदिवस मुली फोनवर बोलत असतात, मला त्याबद्दलही नाही, पण आई वडिलांचे जे निर्णय आहे ते आई वडील तुमच्या भवितव्यासाठी घेणारे निर्णय हे चांगलेच असतील. म्हणून मला एक सांगायचं आहे की आई वडिलांच्या आज्ञेमध्ये राहा आणि जे तुम्हाला ड्रेस आहे घालायचे तुम्ही घालू शकता, पण आपली पाश्चिमात्य संस्कृती नाहीये, आपण भारतीय लोक आहोत. आणि पाहतो की 60-70 वर्षापूर्वी एखादी आई, आमच्या आया, मावशा असतील, आज्या असतील, नऊवारी पातळामध्ये, लुगड्यामध्ये ती घरातले काम करायची, आपलं सौंदर्य असून. पण आज जर फॅशन म्हणून जर आपण वेगळ्या प्रकारे गोष्टीला जर वाव देत असाल तर त्या गोष्टी पुढे घातक होऊ शकतील. म्हणून स्वतःची काळजी घ्या आणि आपल्या संस्कृती जी आहे, भारतीय संस्कृती आहे, ती तिथं व्यवस्थित जपणूक करा, हेच सांगू शकतो. भावांनो, माझ्या बहिणींनो, आपण माझे हे शब्द ऐकले म्हणून मी आपला आभार मानतो. आणि चॅनलमध्ये आपलं हा व्हिडिओ आपला कसा वाटला, प्लीज कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय.